जय भीम, जय महाराष्ट्र, जय भारत. आज सोमवार दिनांक 14 एप्रिल 2025. आज भारतरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जयंती. या जयंतीनिमित्त सर्व भारत देशवासियांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा देतो. आज संपूर्ण देशामध्ये, जगामध्ये भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरी होत आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी माणसाला माणूस म्हणून जगण्याचा अधिकार दिला आणि शिका, संघटित व्हा, संघर्ष करा. माणूस हा कितीही विद्वान असला तरी तो दुसऱ्याचा द्वेष जर करत असेल तर त्या माणसाला झिरो किंमत आहे, हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगून गेलेलं आहे. म्हणून या देशाला सर्वात जगातला अत्यंत महत्त्वाचा असा भारतीय संविधान या देशाला देऊन गेला. याबद्दल आज या ठिकाणी जनशक्ती सामाजिक संस्था संघटन भारतचे विविध पदाधिकारी या ठिकाणी आज उपस्थित आहेत. संपूर्ण जिल्ह्यामधून आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यासाठी आणि जनशक्ती सामाजिक संस्था संघटनेची बैठकही आज या ठिकाणी आम्ही पुणे जिल्ह्यात आयोजित केलेला आहे. या बैठकीला या सर्व पदाधिकारी आज आपण उपस्थित झाला त्याबद्दल आपले मनपूर्वक आभार. आपण विविध वेगवेगळ्या माध्यमातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती आज आपण साजरी करत आहोत. जयंती साजरी करत असताना अत्यंत प्रामाणिकपणे आपण या ठिकाणी काम करत आहात आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे विचार काय होते हे आज आपण या देशाला विचाराच्या माध्यमातून आज आपण दाखवून देत आहोत. संपूर्ण जगामध्ये असा अत्यंत जगाला हेवा वाटाव असं संविधान बाबासाहेब आपण या देशाला दिला, म्हणून हा देश अखंड देश एक संघ चालत आहे. सर्व हजारो जाती, कित्येक धर्म या संविधानाच्या माध्यमातून आज एक संघ आहे. या देशामध्ये शांती आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी या देशाला बुद्ध धम्म देऊन गेला. संपूर्ण जगामध्ये एकमेव असा धर्म बौद्ध धर्म या देशाला बुद्ध धर्माची ओळख करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी बौद्ध धर्माच्या वाटेवर जाण्याचा मार्गही आपल्याला दिलेला आहे. म्हणून आज आपण या ठिकाणी आनंदात आहोत. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी या देशाला भरपूर काही दिलेलं आहे. आज आपण बाबासाहेबांच्या नावावर संपूर्ण हा देश एकत्र येतो, पण 14 एप्रिल झाल्यानंतर हा समाज जातो कुठं हाच कळत नाही. म्हणून बाबांनो, आपण बाबासाहेबांचे विचार घेऊन मोठ्या मोठ्या पदावर पदार्पण व्हावं, तेव्हा खरी बाबासाहेबांचे विचार या देशामध्ये आपण पेरू शकतो. सत्तेशिवाय पर्याय नाही. लाखो मतं आपले जातात कुठं याचाही विचार जरा केला पाहिजे. म्हणून आपण जयंतीला एकत्र येऊन नाचून चालणार नाही, तर आपण बाबासाहेबांचे विचार खऱ्या माध्यमातून जरा या देशात पसरवायचे असेल तर मोठ्या मोठ्या पदावर आपण पदार्पण व्हावं आणि बाबासाहेबांचे विचार हे देशामध्ये आपण रुजवावेत असं मी आपल्या सर्व भीमसैनिकांना आव्हान करतो आणि थांबतो. जय भीम.